नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे तुमचं. आज तारीख आहे 18 जानेवारी, वेळ झालेली आहे 4:30 वाजलेले आहेत. आपण नॅचरल गॅसमध्ये सेल साईडला जाणार आहोत. कॅन्डल टाइम आहे, ऑलरेडी ऍक्टिव्ह झालेला आहे कॉल, पण आपण या लाईनवर सेल एंट्री घेणार आहोत किंवा इथे सुद्धा चालणार आहे. अलीकडच्या कॅन्डल जवळची कोणती ऑर्डर येते आपली ती आपण पाहूया. लो आहे 243.80. इथे पाहू शकता तुम्ही, सेलिंग आपण एंट्री ठेवलेली आहे Natural Gas 243.80ला. कॉल थोडासा उशिरा, म्हणजे चार्ट मी थोडासा उशिरा पाहिला. ॲक्च्युली 16 वाजताच्या कॅन्डलला आपल्याला लोला बसत होतं आणि ऑलमोस्ट त्याने डन पण झालेलं आहे, पण हरकत नाही, तुमच्यासाठी हा एक ट्रेड घेऊ आपण. जर ऑर्डर आली तर पाहूया आपला टार्गेट येते का. तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अजून कुठे कॉल बनतोय त्यामुळे ते सिल्वरमध्ये एक ट्राय करूया आपण. 16 वाजून 15 मिनिटाची जी कॅन्डल आहे त्याचा हाय आहे 71,474. आपण 71,480ला ठेवू बाय ऑर्डर. 71,480ला बाईंग ऑर्डर ठेवणार आहोत आपण. दोन्ही पेंडिंग पोझिशन आहेत आपल्या. सिल्वरची एंट्री बघून घ्या. 71,480ला बाय आहे आणि तो चार्टवरती मी दाखवतो तुम्हाला ड्रॉइंग करून थोडंसं.
इथे बाय एरो लावलेला आहे आणि ओके, इथं असं मी ठेवलेलं आहे. टार्गेट साधारण 71,550. ओके, ठीक आहे. टार्गेट 71,550. बघूया या दोन्हीपैकी कुठली काय ऍक्टिव्ह होती का काय ऑर्डर. दोन्ही पेंडिंगच आहेत. इथे नीट बघू शकता तुम्ही, 16 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तुम्ही बघू शकताय Natural Gas मध्ये Natural Gas मध्ये आपला कॉल ऍक्टिव्ह होऊन 3,500च्या आसपास आपला प्रॉफिट आहे. 243.80ला आपली एंट्री होती. आपण हे पहा इथे, इथं 16 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल आहे. तुम्हाला म्हणल्याप्रमाणे ह्या कॅन्डलवरतीच आपल्याला सेल मिळाला होता. मी तुम्हाला इथं ड्रॉइंग करतो, म्हणजे ॲरो दाखवतो. ओके, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. 43.80 आणि इथे सेल घेतलेला होता आपण.
आणि इथे टार्गेट होता. आता टार्गेट ही आलेला आहे 1:1चा. ओके, बघताय ना तुम्ही? ओके, आता लक्षात येत आहे. झूम करून दाखवतो तुम्हाला. 16:15 कॅन्डल होती, लो होता 243.8, पण बफर लावून ती घेतलेली होती कारण ऑलरेडी हा रेट खाली गेलेला होता. तर तुम्हाला बोललो की ऑर्डर आली तर आपला ट्रेड कंटिन्यू होणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला कॅन्डलचं तर आपलं टार्गेट आलेलंच आहे आणि 1:2च्या आसपास हा प्रॉफिट आहे आपला. आता तुम्हाला ऑर्डर्समध्ये घेऊन जातो. 3,500चा प्रॉफिट आहे. तुमच्या समोर आता बुक करणार आहे मी एक्झिट ट्रेड. इथे तुम्ही पाहू शकताय आपली ऑर्डर्स 3625 रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे. आज सकाळचाही ट्रेड छान गेलेला होता बँक निफ्टीचा आणि संध्याकाळी आपल्याला नॅचरल गॅसमध्ये आपल्याला 3625 रुपयाचा नफा झालेला आहे. व्हिडिओ जर तुम्ही कंटिन्यू सगळे पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा जो दुसरा ट्रेड मी आपला उभा आहे सिल्वरचा तोही बघूया आपण. तो मी तुम्हाला दाखवून घेतो एकदा. सिल्वरमध्ये थोडासा मायनसमध्ये, हरकत नाही. त्याच्यामध्ये आपण एंट्री झालेली आहे 71,480 आणि त्याला आपण टार्गेट लावलेलं आहे 71,550. ऑर्डर ऍक्टिव्ह आहे आपली, चार्टमध्ये बघून घ्या एकदा. 16:15 कॅन्डल आहे.
ठीक आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तोही कॉल दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. जे कोणी शेअरमध्ये इंटरेस्ट आहे ट्रेडिंगमध्ये त्यांना तुम्ही दाखवू शकता. आपले कॉल चेक करू शकता तुम्ही. आणि हे शिकायचं असेल टेक्निक तर तुम्ही स्वस्तिकमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. आपले सगळे डिटेल्स व्हिडिओच्या एंडला असतात दरवेळेस. आणि बाकी सर्व व्हिडिओ मागचे व्हिडिओ सुद्धा पाहू शकता तुम्ही तुमच्या चार्टवरती सुद्धा जाऊन क्रॉस चेक करा. हा बद्दल मी सांगतो तुम्हाला. ओके, हे बघा इथं मोमेंटम आलेली आहे, ह्याचा हा सुद्धा प्रॉफिटमध्ये दिसतोय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहिल्याबद्दल धन्यवाद. सिल्वरचा आपला ट्रेड चालू होता. तुम्ही पाहू शकता आपला ट्रेड 16 वाजून 15 मिनिटाचा कॅन्डल आपण घेतलेला होता. आणि इथं बाय एंट्री पण आपण टाकलेली आहे, लाईन टाकून ठेवली होती आणि टार्गेट पण मी लावून ठेवलेलं होतं. तर आपलं टार्गेट अचीव झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तिथूनच तो रिव्हर्स फिरलेला. ओके, इथं तुम्ही बघू शकता 71,480 ला आपली एंट्री घेतली बायची आणि टार्गेट आपण 71,550 लावलेलं होतं. तर टार्गेट आपलं आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पुन्हा एकदा सेटअप दाखवतो, तुम्ही तुमच्या चार्टवर बघू शकता जाऊन. 15 मिनिटाचा सिल्वरचा चार्ट आहे, 16 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल आहे. त्याच्या हायवरती आपण ट्रेड प्लॅन केलेला होता. ओके, व्हिडिओ आवडल्यास किंवा टेक्निक शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सहकार्य करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि काही कमेंट वाटत असेल तर तुम्ही देऊ शकता. ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.